आजचा टॉपिक आहे Vitamins. Vitamins वरती 2019, 2022 आणि 2024मध्ये क्वेश्चन्स आलेले, ते पण 3 मार्क्ससाठी. पहिले तर Vitamins काय ते समजून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण बघूया त्यांना कसं सॉल्व करायचं. Vitamins म्हणजे काय? तर Vitamins म्हणजे ग्रुप ऑफ हेट्रोजनस कंपाऊंड्स आहेत. ओके, Vitamins म्हणजे काय असतात? तर हेट्रोजनस कंपाऊंड्स असतात, जे कशासाठी इम्पॉर्टंट असतात? तर इसेन्शियल फॉर कशासाठी? Proper operation of various process in body. आपल्या बॉडीमधले जे जे प्रोसेसेस आहेत, या प्रोसेसेस व्यवस्थित होण्यासाठी काय इम्पॉर्टंट असतात? तर Vitamins इम्पॉर्टंट असतात. ओके, तर Vitamins म्हणजे काय? ग्रुप ऑफ हेट्रोजनस कंपाऊंड. कशासाठी इसेन्शियल आहे? For proper operation of various processes in body. आता ना दोन टाईपचे Vitamins आहेत, एक आहे फॅट सोल्युबल आणि एक असतं Water सोल्युबल. ओके, आता फॅट सोल्युबल म्हणजे आपल्या बॉडीमध्ये जे फॅट आहे त्याच्यामध्ये काही सोल्युबल होतात आणि काही बॉडीमधले जे Water असतं तर त्याच्यामध्ये सोल्युबल होतात. टोटल किती आहे? तर टोटल सहा टाईप्स, सॉरी, टोटल दोन टाईप्स आहेत आणि टोटल विटॅमिन सहा आहेत. कुठले कुठले? Vitamin A, B, C, D, E, K. त्यातले तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचे, जे बी आणि सी आहे हे Water सोल्युबल आहे आणि ए, डी, ई, के हे फॅट सोल्युबल आहेत. ओके, लक्षामध्ये राहील, vitamin B C water soluble आणि राहिलेले जे चार आहेत ए, डी, ई, के हे काय आहेत? तर हे फॅट सोल्युबल आहेत. आता आपण याच्यावर आलेले क्वेश्चन बघूया. 2019मध्ये क्वेश्चन होता, Write main types of vitamins. तर कुठले कुठल्या टाईपचे Vitamins आहेत? जे A, B, C, D, E, K. Name water soluble vitamins. तर Water सोल्युबल कुठले कुठले? बी आणि C. Name fat soluble vitamins. Fat soluble कुठले कुठले? बी आणि सी सोडून बाकीचे सगळे, म्हणजे A, D, E, K. What are vitamins? Write two types of vitamins. 2022मध्ये विचारलं आहे. Vitamins म्हणजे हेट्रोजनस कंपाऊंड जे इसेन्शियल आहे कशासाठी? Proper for the all the operations of the body. नंतर write two types of vitamins. कुठले कुठले आहेत? तर fat soluble, water soluble. What are vitamins? Classify them according to their solubility. Give one example of each type as per the above classification. 2024मध्ये विचारलं आहे. Vitamins जसं आत्ताच आपण बघितलं, Vitamins म्हणजे हेट्रोजनस कंपाऊंड जे इसेन्शियल आहे कशासाठी? Proper operation of the various processes in body. नंतर classify the according to the solubility. दोन टाईपचे सोल्युबिलिटी आपण बघितलं, एक आहे फॅट सोल्युबल, एक असतं Water सोल्युबल. काही give one example of each type as per the above classification. मग फॅट सोल्युबलमध्ये कुठले कुठले आहेत आणि Water सोल्युबलमध्ये कुठले? Water सोल्युबलमध्ये बी सी आणि राहिलेले सगळे फॅट सोल्युबल. ओके, यासोबतच तुम्हाला होमवर्कसाठी एक क्वेश्चन आहे. तुम्हाला याचा आन्सर्स कमेंट सेक्शनमध्ये मला सांगायचं आहे. क्वेश्चन 3 मार्क्ससाठी आहे. Write two sources of lipids. लिपिडचे sources तुम्हाला सांगायचे आहे. How much energy is obtained from lipid? आपण आपल्या एका क्लासमध्ये हे बघितलं होतं, लिपिड्समधून किती एनर्जी भेटतं आणि what is produced after digestion of lipid.
लिपिडचं डायजेशन केल्यानंतर काय प्रोड्यूस होतं, हे तिन्ही क्वेश्चनचे आन्सर्स तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये करायचे. ओके, अजून दोन इम्पॉर्टंट टॉपिक आहे, ते म्हणजे Water आणि Fibre. तर Water आपल्याला माहिती आहे, Water आपल्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे. आपल्या बॉडीचे जे सेल्स आहेत त्या सेलमध्ये 70% Water आहे. जे बॉडीच्या पूर्ण आपले सगळ्यांना माहिती आहे आपली बॉडी सेलपासून बनलेली आहे, प्रत्येक ऑर्गन हा सेलपासून बनलेला आहे. आणि या सेलचं आपण बघितलं तर सेलमध्ये 70% Water आहे, 70% Water आहे सेलमध्ये. नंतर ब्लड प्लाझ्मा, ब्लड प्लाझ्मा म्हणजे ब्लडमधली जी लेवल असते प्लाझ्माची, किंवा तुम्ही ओव्हरऑल याला ब्लड म्हणा, ब्लडमध्ये 90% Water आहे. ओके, म्हणजे ब्लड पण कशापासून बनलं आहे? 90% वॉटरपासून बनलं आहे. म्हणून small loss of water affects cell function and whole body. आणि त्यामुळे थोडंसं जरी शरीरामधलं पाणी कमी झालं तर ते पूर्ण अफेक्ट करतं सेलचं फंक्शनला आणि पूर्ण बॉडीच्या फंक्शनला. आणि म्हणून water is essential nutrients to our body. आणि म्हणून Water हे इसेन्शियल न्यूट्रियंट आहे आपल्यासाठी, कारण आपल्या सेलमध्ये 70% पाणी आहे आणि ब्लड प्लाझ्मामध्ये 90% Water आहे. ठीक आहे, दोन पॉईंट लक्षात ठेवायचे, सेल आणि ब्लड. सेलमध्ये 70%, ब्लडमध्ये 90%. फाईन. नंतर Fibre बघू. Fibre, आता Fibre असे आहेत की आपली बॉडी त्याला डायजेस्ट करू शकत नाही. जनरली जे बाकीचे जे ॲनिमल्स आहे, काऊ, बफॅलोज, ओके, तर असे ॲनिमल्स ते डायजेस्ट करू शकतात फायबरला, पण आपली बॉडी डायजेस्ट करत नाही. पण हे जे Fibre असतात हे तरीसुद्धा आपल्या बॉडीला इम्पॉर्टंट आहे. का? कारण हे जे Fibre आहे ते कशासाठी इम्पॉर्टंट आहे? Digestion of other substance. हे स्वतः जरी डायजेस्ट होत नसले तरी बाकी जे सबस्टन्स आहेत त्यांना डायजेस्ट करण्यासाठी Fibre इम्पॉर्टंट आहेत. आणि अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे ती म्हणजे इजेशन ऑफ अनडायजेस्टेड सबस्टन्सेस. जे पण आपल्या लार्ज इंटेस्टाईनमध्ये अनडायजेस्टेड सबस्टन्सेस असतात ते फ्लश आउट करण्यासाठी, त्याला पुश करण्यासाठी फायबरचा खूप इम्पॉर्टंट रोल असतो. ओके, हे Fibre आपल्याला कुठून भेटतात? तर लीफी व्हेजिटेबल्स, ज्या हिरव्या पालेभाज्या असतात त्यांच्यामधनं आणि फ्रूट्सपासून आपल्याला हे फायबर्स भेटतात. अजून पण काही सोर्स आहेत, पण दोनच इथे लिहिलेले आहेत, म्हणजे लीफी व्हेजिटेबल आणि फ्रूट्स. ओके, तर Fibre आपली बॉडी डायजेस्ट करत नाही तरीसुद्धा Fibre इम्पॉर्टंट आहे. कशासाठी? डायजेस्ट ऑफ अदर सबस्टन्स आणि इजेशन ऑफ अनडायजेस्टेड सबस्टन्सेस. आता या टॉपिकवरती एक्झाममध्ये काय क्वेश्चन आहे ते बघूया. एक्झाममध्ये 2022ला एक क्वेश्चन आहे, that is a water is an essential nutrient, give reason. August 2022चा question आहे. Why water is essential nutrient? आताच बघितलं आपण, सेलमध्ये 70% पाणी आहे आणि ब्लडमध्ये 90% Water आहे. आणि म्हणून थोडा जरी पाण्याचा लॉस झाला तरीसुद्धा पूर्ण बॉडीचं सेलचं फंक्शन डिस्टर्ब होऊन जातं आणि म्हणून Water इसेन्शियल आहे. नंतर fibre are one of the important nutrient, give reason. जसं आत्ता बघितलं, Fibre तसं तर डायजेस्ट होत नाही, पण बाकी साऱ्या गोष्टीसाठी म्हणजे बाकीचे जे प्रोडक्ट्स आहेत, फूड स्टफ्स आहेत, त्यांना डायजेस्ट करण्यासाठी इम्पॉर्टंट आहे. आणि इजेशन करण्यासाठी, इजेशन म्हणजे बॉडीमधून फेकून देणं, बॉडीच्या बाहेर टाकणं.
तर बॉडीच्या बाहेर हे अनडायजेस्ट सबस्टन्स बाहेर टाकण्यासाठी Fibre important role play करतो. I hope तुम्हाला हा Water आणि Fibre हा टॉपिक समजला असेल. ओके, नेक्स्ट टॉपिक आपला सेल डिव्हिजन आपण नेक्स्ट टॉपिक नेक्स्ट व्हिडिओमध्ये स्टडी करूया. Okay, bye bye.